माझी मोठी बहिणी जिल्हा परिषदेमध्ये मिळून जात असताना बहिणीच कर्तव्य बजावलं या मुद्द्यावरती आपल्याला बोलायचंय हा मुद्दा घेऊन आपल्याला सांगायच आहे हा मुद्दा महिलांसाठी आहे हा मुद्दा तालुक्याच्या हितासाठी आहे हा मुद्दा महिलांच्या सबलीकरणासाठी आहे असं एकत्र विचार घेऊन माझ्यासोबत काम केलेले माझ्या बहिणी माझ्या मोठ्या आई आदरणीय पाटील त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या महिलांच्या अडचणी संदर्भात म्हणून मी आपल्याला विनंती करून आईवरती दोन शब्द बोलायला सांगितलं तसच आपल्या सामाजिक कार्यकर्त्या त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक व मला वारंवार वार। एक चांगल्या पद्धतीच मार्गदर्शन करणारे माझे संतोष साहेब दामोदरसेच माझ्या आरांगिणी आणि लांबून का होईना माझ्यावरती प्रेम करणारे वेळोवेळी मला सावध करणारे वेगवेगळ्या पद्धतीनं मला प्रेम करणारे कधी राग करणारे आपण त्या रागे मध्ये सुद्धा थोडस आपुलकीच प्रेम निर्माण करणारे माझे सर्व पत्रकार बंधूं आणि इथं एवढ्या मोठ्या संख्येने पलीकडचा पण हॉल भरलेला आहे या दोन्ही हॉल मध्ये जमलेल्या तमाम माझ्या मातांनो भगिनीनो आणि माझ्या वरती एवढ्या मोठ्या प्रमाणाने विश्वास ठेवून आलेला आहे सर्व माझ्या माय बहिणींना मी नतमस्तक होऊन वंदन करून नमन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो आज हा जो कार्यक्रम आहे आणि भेट स्नेहाची एवढाच दिसून आपण हळदी कुंठाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने पार पाडला आपण एवढी गर्दी करून आज इथं आलाय एका साडीसाठीच नातं नाही आहे याच्या पलीकडे जाऊन जर अभ्यास करायचा असेल तर मी दोन शब्द आपल्याला सांगतोय मातृत्व काय असत महिलांमध्ये जी ताकद आहे ती ताकद अन्याय सहन करायची नसे नसते तर निसर्गाचा समतोल राखायची ताकद त्या माय भाऊ माय भगिनीच्या हातामध्ये मला फक्त आपल्याला एक सांगायचंय आता नवरात्र येईल महिषास सगळ्या राक्षसांचा वध नऊ दिवसात केला ते मातृत्व आहे त्याच पद्धतीनं आपण सर्वजण एकत्र आला एकत्र आलेल्याची एक जी ताकद असते हे सर्वांना मला सांगायची कि याच्यामध्ये जिजा हाती पाळण्याची गोरी तो जगाचा उद्धार करी जिच्या हाती पाळण्याची दोरी आहे ती जगाचा उद्धार करणारी माझी माय मग तुम्ही जगाचा उद्धार करू शकताय तर एवढ्याच ताकदीनं मोहळचा उद्धार करण्यासाठी मोळचा विकास करण्यासाठी माझ्यावरती विश्वास ठेवावा वेगळी विनंती करतो <tười> वेगवेगळ्या अभ्यास करायला जात असताना मला दोन शब्द महिलांवरती सुचत आहेत कारण मी संस्कारात आहे माझ्या आईने माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने संस्कार केले त्या संस्कारामध्ये वेगवेगळ्या पिढीने नटलेल्या परंपरांचा अभिमान करणं व साजरी करण हे मला शिकवले मला उपजत लहानपणापासून माझ्या आईने मला आज ती हयात असली असती तर अभिमानाने म्हणली असती माझे आज मोठे झाले आज ती वरून बघते मी दिलेली शिकवण मी दिलेले तफावत तर नाही ज्या जा वेळेस आमच्या सगळ्यांवरती हा दुखाचा कोसळला सगळ्या गोष्टी आमच्या परिवारात झाल्या आणि अचानक पद्धतीने निघून चांगलं केलं याच्या नंतर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन मोठी लढाई असते ना स्वामी तिने जगाचं आई विना तर एवढ्या मोठ्या स्वामींना सुद्धा ते चुकलेलं नाही आपण तर किती किरकोळ आहे आपला काहीच त्याच्याशी बरोबरी होऊ शकत नाही पण आई शिवाय जगण काय असते नरक यातना काय असतात मी डोळ्याने बघतोय आम्ही आई शिवाय जगण शक्य नाही आई तरच चार भिंतीचा कणा हा मजबूत राहतो घराचं घरपण राहत मला आवर्जून एक सांगायचं हमू शिंदेची एक कविता आहे त्या कवितेमध्ये असं म्हणलंय आई म्हणजे आई म्हणजे नाव आई म्हणजे आई म्हणजे ना एक नाव घरातल्या घरात गजबजलेलं गाव असत सगळ्या कुटुंबाला एका धोरीत ठेवण्याचं कर्तव्य पुरुषामध्ये नाही पण एका स्त्रीमध्ये असतो आज तुम्ही सर्वजण तेवढं कुटुंब माझ्यासाठी आज मोकळ ठेवलंय आणि इथे आज आला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मला हा हिरकणी महोत्सव घ्यायचा हिरकणी हा महोत्सव कशासाठी आहे काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे हिरकणीने आपल्या मुलासाठी जो पराक्रम केलाय संबंध भारताला माहिती आहे कोणत्या पद्धतीनं मुलासाठी जीवाच रान करून स्वतःच आयुष्य बघितलं नाही त्या बाई त्या मायेने वरून एवढी मोठी कडा उतरून माझ बाळ उपाशी आहे रडाय लागले म्हणून तो त्याग केला आयुष्यामध्ये काय काय घटना झाली असते ती आई असते आज तुम्ही सगळ्यात लहान मुलं ज्यांचे आहेत ते घेऊन आले जे घरात नाही राहू शकत ज्यांचे राहत आहेत ते आपला दोन मिनिटाचा वेळ घेतो आपल्याला या तालुक्यामध्ये विकास करायचा आज एवढ्या मोठ्या संख्येने सर्व माता आले तुमच्या अपेक्षा आहेत माझ्याकडून भविष्यात जर हो। मी या माणसाला जर एखाद्या मोठ्या पदावरती बघायचं असेल तुम्हाला तर ती यांना काय बोलणार आहे काय करणार आहे त्याच्याकडून काय घेण्यासारखं आहे हे सर्वजण आपल्याला माहिती असावं म्हणून मी आपल्या या तालुक्यामध्ये आपल्या ज्या माता भगिनी यांना एक कळकळून विनंती करतो आजपर्यंत झाले काम नाही झाले तो भाग मला बोलायचा नाहीये मला याला कुठलंही राजकारण आणायचं नाही मला माझं कर्तव्य तुमच्यासाठी पार पाडायचं आहे मी लहानपणापासून आपलं नातं जोडलेलं आहे माझे वडील यावर इथे बऱ्याच वेळा इलेक्शन मध्ये निवडून आले कर्तव्य केलं माझं घर माहित आहे त्या माती त्या माता भगिनींच्या माझ्यावरती सरांवरती सगळ्यांवरती उपकार आहे त्याची परत फेड म्हणून हे एकत्र यायचं आणि तुमच्या हातून एक चांगलं कार्य मी पाय धुवायचं काम आपल्याकडे केलं पद्यपूजन केलं या पद्यपूजनाचं काम फक्त एवढंच कर्तव्य की भविष्यात आपल्याला काम करत असताना कामामध्ये या विकासाचं मोठं समीकरण या ठिकाणी उभा करावं लागेल त्या संदर्भातली ब्ल्यू प्रिंट वरती आमचं काम चालूच आहे महत्वाचे विषय आपल्याला सांगू इच्छितो मोठ्या संख्येत महिलांना महिला फक्त एवढी विनंती करतो की जेवढ्या काही मुली आहेत कामाला पाठवू नका काम करायचं असेल लहान वयात कामाला पाठवू नका लहान वयामध्ये शिक्षणाची शिलोरी तिची पूर्णच केली पाहिजे ही मी विनंती करतो आपल्या सगळ्यांना आपल्या तालुक्यामध्ये उच्च शिक्षणाची कमतरता आहे एकही मोठ वैद्यकीय कॉलेज नाही आहे एकही वकिलीच कॉलेज नाही आहे एकही पॉलिटेक्निकच मोठं कॉलेज नाही आहे हा मुलींनी शिक्षण घ्यायचं दहावी पर्यंत घ्यायचं बारावी नंतर तिचं लग्न द्यायचं दहा स्वप्न आहे बाकीच्या ठिकाणी मुलींना पाठवायला आजची जग दुनिया बघताय तुम्ही हे उभा करायचं आहे माझं स्वप्न आहे आपल्या तालुका हा समृद्धच झाला पाहिजे एम आय डी सी सारखा मोठा प्रकल्प आहे दुरावस्था आहे नको त्या गोष्टी त्या ठिकाणी सापडल्या जात आहेत का, का तर तुम्हाचं लक्षच नाही मोठ्या प्रमाणात जर इंडस्ट्री उभा राहिली वेगवेगळे वे प्रकल्प वे वे जर आले जिल्ह्यापासून सगळ्यात जवळचा तालुका आपला आहे सर्वात जवळचा तालुका आहे अहो एवढ वैभव आहे आपल्या हातामध्ये तरी सुद्धा आपण मागासल्यासारखं राहतोय चार मोठी दुकानं बांधले म्हणजे मोहोळचा विकास झाला असं होत नाही त्यासाठी महिलांनी सगळ्यात मोठ कर्तव्य आहे माझा धनिक जर घरामध्ये आला तर कुठल्या विचाराने माझा घरामध्ये आलाय त्याच्या डोक्यामध्ये चांगले विचार आले आहेत का तपासण्याचं काम तुमचं असतं म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना बोलून हे सांगायचं ही सा। माझी भावना व्यक्त करतोय की आपण जागृत राहिलं पाहिजे आणि हे बघितलं पाहिजे की माझा मुलगा काय करतोय कुठल्या संस्कारात जातोय आईचं कर्तव्य तुम्ही पार पाडताय मला त्याच्या शंका नाहीये पण तुम्ही थोडस बारकावे लक्षात ठेवले पाहिजे एवढी माझी कळकळ विनंती मला एक गोष्ट जाता जाता आवर्जून सांगायची आपण या मी एक उच्च शिक्षित आहे माझं शिक्षण चांगलं झालं आहे माझ्या संस्कार चांगले त्यामुळे मी कळकळून तुम्हाला या सर्व माता भगिनींना विनंती करतो नतमस्तक होतो ज्या वेळेस आपण सर्वजण एकत्र येत आहे एवढी मोठी ताकद दाखवत आहे तर ह्या ताकदीचा मला विपरीत उपयोग करायचा नाही माता भगिनींना वेळ झालाय आज घरात कोण पाहुणे असतील सणासुदीचे दिवस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या गणपतीचा कार्यक्रम असताना आज घर कोण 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 आले तर सांगितले किंवा कोण भाऊजीला सांगून आले कोण सासूला सांगून आले त्या सर्वांना मी आज विनंती करतो की आपण सर्वजण ह्या सबलीकरणामध्ये एकत्र राहूया मी आज तुमच्या पुढं एक जोगण्याची परडी घेऊन आलो या मध्ये आपण भविष्यात कोणत्या पद्धतीने कसा जोगवा टाकायचा तो तुम्ही ठरवायचंय मी माझं कर्तव्य करेन माझ्यावरती विश्वास ठेवून बघा मी विश्वास घात कधीच करणार नाही कारण मी, रह, मी या मोळ तालुक्यामध्ये राहतोय रहिवासी आहे मी वाघुरी या गावामध्ये राहतोय एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो आग्रहाची आणि प्रेमाची आणि कळकळीची विनंती आहे की तुमचा बायाचा हात आणि प्रेमाची साथ आमच्या की कायम असत असावा आणि असंच आपलं प्रेम आमच्या ढोळे परिवार परिरावावर कायम असावं हीच तुमच्या चरणी प्रार्थना